नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा या ठिकाणी अवकालेली अठ्ठावीस क्विंटल जास्ती दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली तीनशे बावीस क्विंटल जास्ती दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली एकशे आठ क्विंटल जास्ती दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्ती दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली अठराशे क्विंटल जास्ती दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोरेगाव या ठिकाणी अवकालेली शेहेचाळीस क्विंटल जास्ती दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.